नमस्कार मंडळी, दिवाळी संपली आहे पण दिवाळीचा फराळ काही संपले नाही, कारण यावेळेला मी जरा जास्तीचा फराळ केला होता. आता जास्तीचा का केला आहे तर खरं तर आपण ऐकतो, बघतो किंवा अनुभवतो की भारतातनं अमेरिकेत नेहमी फराळ पाठवला जातो, छान छान आवडीचा करून पाठवला जातो, वेगवेगळ्या कुरिअर कंपन्यांकडनं वगैरे वगैरे तो छान आवडीने, हौशेने आणि खूप दिवस आधी तयारीने पाठवला जातो. पण यावेळेला एक गंमत होते आणि उलटं होतं आहे, कारण मी खूप दिवसापासून ठरवून ठेवलेलं होतं आणि माझे वडीलही इकडे आले होते आणि ते आता दिवाळीनंतर जाणार आहेत. तर मी ठरवलं होतं की आपण इकडनं आता अमेरिकेतनं भारतात पदार्थ पाठवूया, तेही फराळाचे. आणि नुकतीच दिवाळी झालेली आहे, तर मला असं वाटलं की आपल्या आप्तेष्टांसाठी, आपल्या जवळच्या लोकांसाठी तरी का होईना थोड्याशा चार घरी तरी आपण फराळ पाठवूया आणि म्हणून थोडासा जास्तीचा फराळ केला होता. तर असं मग झिपलॉक्सच्या बॅग आणल्या, खास डब्बे मी त्याच्यासाठी ऑर्डर केले आहेत आणि व्यवस्थित आपला चिवडा, 2 प्रकारचे लाडू, शंकरपाळे, शेव, चकली, अनारसे असा जो जो मी जास्तीचा सगळा छान फराळ करून ठेवलेला होता तो सगळा मी आता भरून पाठवणार आहे माझ्या जवळच्या माणसांसाठी. आणि खूप आनंद होतो हे मला करताना, कारण दिवाळी म्हणजे आनंद वाटण्याचा सण आहे आणि छान छान छोट्या छोट्या पद्धतीतनं आपण छोट्या गोष्टींमधनं आपण आनंद वाटू शकतो आणि तो आपल्यापासून आपल्या सगळ्या जवळच्या आजूबाजूच्या लोकांपर्यंत हा फराळाच्या मार्फतनं, छोट्या छोट्या गिफ्ट्सच्या मार्फत आपण तो पाठवू शकतो आणि खूप आनंद मिळतो त्याच्यामुळे. तर मला असा आनंद द्यायला खूप आवडतं, म्हणून यावेळेला मी अशी छानशी पद्धत वापरून बघितली आहे. बघूया आपण आता की भारतात गेल्यानंतर असा छानसा हा फराळ पाठवताना मला जितका आनंद होतो आहे तितका तो मिळाल्यावर सगळ्यांना होणार आहे की नाही. तर अशा छोट्याशा डब्यांमध्ये मी असं सगळे झिपलॉक करून छान पाठवले आहे, सोबत चॉकलेट्स पाठवले आहे, काही गिफ्ट पाठवले आहेत. तर अशी मस्त अशी तयारी सगळी करून झालेली आहे. 2-4 दिवसातच हा फराळ तिकडे पोहोचणार आहे आणि मला खूप आनंद वाटतो आहे, थोडंसं वाईट वाटतं आहे कारण बाबा इथनं जाणार आहेत आत्ता, पण सोबत हा असा खाऊ घेऊन जाणार आहे, त्याच्यामुळे आपल्या लोकांसाठी खूप छान पण वाटतं आहे. तर नक्की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तुम्हाला कसं वाटतं असा छानसा फराळ कुठे पाठवत असताना आपल्या लोकांसाठी आनंद होतो ना, अशा काही गोष्टी तुम्ही पण माझ्यासोबत शेअर करा आणि चॅनलवर जरूर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा छान पणत्या लावल्या, थोडा एक मेसेज ठेवला आहे, चिठ्ठी लावलेली आहे आणि असे दिवाळीच्या शुभेच्छांसह हा छानसा फराळ आता अमेरिकेतनं भारतात जाणार आहे. कसा वाटला हा छोटा व्हिडिओ नक्की कळवा. भेटूया आपण पुढच्या भागांमध्ये अशा छान रेसिपींसह आणि छान छान पदार्थांसह, छान आठवणीतल्या पदार्थांसह. आणि दिवाळीची सांगता आम्ही पावभाजीनी करतो आहे, कारण गोड खाऊन जरा कंटाळा आला आहे आणि आज ही नवऱ्याची स्पेशल बनवलेली पावभाजी होती. तर आम्ही याच्यावर ताव मारला, अशी सगळ्या बॅगा भरून झाल्या, सगळं रेडी झालेलं आहे आणि असा छानसा व्हिडिओ पण झाला आहे. नमस्कार.